बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेला सुनावली सव्वीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. कल्याण कोर्टानं सुनावली सहा दिवसांची पोलीस कोठडी. बदलापूरमध्ये आज तणावपूर्ण शांतता, इंटरनेट सुविधा बंद. बदलापूरमध्ये कलम एकशे चव्वेचाळीस लागू, तर सर्व शाळांना सुट्टी जाहीर. मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. बदलापुरात अत्याचार झालेल्या शाळेला आज दीपक केसरकर भेट देणार, पीडितांच्या पालकांशी चर्चा करणार. तर पुण्यामध्ये सुप्रिया सुळेंचं आक्रमक आंदोलन. कालचं बदलापूरमधील आंदोलन राजकीयदृष्ट्या प्रेरित, मुख्यमंत्री शिंदेंचा आरोप. लाडक्या बहिणींचे पोस्टर आंदोलनस्थळी आले कसे, मुख्यमंत्री शिंदेंचा सवाल. बदलापुरातील ती शाळा भाजपशी संबंधित, संजय राऊतांचा आरोप. तर आरोपी पकडलेला असून एस आय टी कशासाठी, राऊतांचा सवाल. तीन धक्कादायक घटनांनी नाशिक हादरलं. अल्पवयीन मुलींचं अपहरण आणि अत्याचारांच्या घटनांनी संताप, आरोपी अटकेत, काहींचा शोध सुरू. अश्लील व्हिडिओ दाखवून शिक्षकानं केला विद्यार्थिनीचा लैंगिक छळ. अकोल्यामधील काझीखेड जिल्हा परिषद शाळेतला प्रकार, शिक्षक प्रमोद सरदारला पोलिसांकडून अटक. भाजपचे बडे नेते शरद पवारांच्या संपर्कात समरजित घाटगे, हर्षवर्धन पाटील शरद पवारांच्या संपर्कात. समरजित घाटगे मुश्रीफांविरोधात, तर हर्षवर्धन पाटलांची इंदापूरमधनं पवारांची चाचपणी. मुंबईतील हॉटेल लीलामध्ये आज मविआची बैठक. विधानसभेच्या रणनीतीवरती चर्चा होणार, तिन्ही पक्षाचे नेते राहणार उपस्थित. shivsena आमदार अपात्रता प्रकरणावरती आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात ठाकरेंची सुप्रीम कोर्टात धाव.